ॲग्रिकल्चर ड्रोनने फवारणी करण्याचे फायदे ही माहिती जर आपणास आवडली किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ॲग्रिकल्चर ड्रोनने फवारणी करण्याचे अनेक फायदे आहेत. येथे आपण पाच प्रमुख मुद्दे पाहणार आहोत. त्यात नंबर एक आहे कार्यक्षमता वाढवते. ॲग्रिकल्चर ड्रोन फवारणी करताना वेळ आणि श्रमाची बचत करतात. पारंपरिक पद्धतीने ड्रोन फवारणी प्रक्रिया जलद आणि प्रभावीपणे पूर्ण करतात. त्यामुळे शेतकरी मोठ्या क्षेत्रात कमी वेळात फवारणी करू शकतात. नंबर दोन आहे अचूकता आणि समप्रमाणता. ड्रोनमध्ये जी पी एस तंत्राचा वापर करून फवारणीची अचूकता वाढवली जाते. यामुळे शेतातील सर्व भागांना योग्य प्रमाणात कीटकनाशक किंवा खते मिळतात. हे शेतातील प्रत्येक झाड किंवा पिकांच्या निरोगी वाढीसाठी महत्त्वाचे आहे. नंबर तीन आहे खर्च कमी करणे. ड्रोन वापरणे म्हणजे कमी मजुरी खर्च, कमी इंधन खर्च आणि फवारणीसाठी कमी पाण्याचा वापर. त्यामुळे शेतकरी त्यांच्या उत्पादन खर्चात बचत करू शकतात आणि एकूण उत्पन्न वाढवू शकतात. नंबर चार आहे पर्यावरणीय लाभ. ड्रोन फवारणी करताना कीटकनाशक आणि खते योग्य प्रमाणात वापरली जातात, ज्यामुळे पर्यावरणावर होणारा दुष्परिणाम कमी होतो. तसेच पारंपरिक फवारणी पद्धतीमुळे होणारे पाणी आणि मातीचे प्रदूषण टाळले जाते. नंबर पाच आहे सुरक्षितता. ड्रोन वापरल्याने शेतकऱ्यांना फवारणीच्या प्रक्रियेत थेट सहभागी होण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे त्यांचे आरोग्य आणि सुरक्षितता वाढते. फवारणी करताना विषारी रसायनांच्या संपर्कात न येणे हे शेतकऱ्यांसाठी अत्यंत लाभदायक आहे. ॲग्रिकल्चर ड्रोनने फवारणी करण्याचे हे फायदे आहेत, ज्यामुळे शेतकरी आपल्या शेतात अधिक उत्पादन क्षमता आणि पर्यावरणपूरक पद्धतीचा अवलंब करू शकतात.